नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून asha worker यांना वर्षाला किती सुट्ट्या मिळतात आणि आशा स्वयंसेविकेला निवड झाल्यानंतर त्यांना प्रशिक्षण दिले जाते, किती दिवस दिले जाते आणि आशा सेविके स्वयंसेविकांना रिटायरमेंट किती वर्षाचा असतो, हे सविस्तर मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आशा वर्करला जिल्हा रुग्णालय अधिकारी यांच्या आदेशावरून काम करावं लागतं का की राज्य सरकारने जी आरनुसार काम करावं लागते, राज्य सरकारने जे जी आर काढलं असेल त्याच्यानुसार काम करावं करावं लागतं, हे सर्व वन बाय वन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुद्दे बघायचे. तर आशा वर्करला वर्षाला किती सुट्ट्या मिळतात तेही आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तुमचं काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारू शकता आणि त्या कमेंटवरती मी व्हिडिओ तयार करेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू क सुरू करू. आशा स्वयंसेविका मिळणाऱ्या सुट्ट्याबाबत नियम प्रत्येक राज्यानुसार थोडे वेगळे असू शकतात, मात्र काही सामान्य बाबी खालीलप्रमाणे आहेत. मानधन आणि स्वयंसेवक दर्जा. आशा स्वयंसेवकांना पूर्णपणे कर्मचारी मानले जात नाही, तर त्यांना मानधन दिले जाते आणि स्वयंसेवक म्हणून त्यांची ओळख असते. त्यामुळे त्यांना इतर सरकारी कर कर्मचाऱ्याप्रमाणे सुट्ट्याचे ठराविक नियम लागू होत नाहीत. मातृत्व रजा. आंध्र प्रदेशसारख्या काही राज्यात राज्यांनी आशा स्वयंसेवकांसाठी एकशे ऐंशी दिवसाची सशुल्क मातृत्व रजा पेड मॅटर्निटी लीव्स लागू केली आहे. इतर राज्यामध्ये या संदर्भात धोरणे तयार केली जात आहेत किंवा मागणी केली जात आहे. इतर सुट्ट्या. सामान्य आशा स्वयंसेवकांना त्यांच्या कामानुसार, स्वरूपानुसार आणि स्थानिक पातळीवरील आरोग्य विभागाच्या नियमानुसार सुट्ट्या मिळतात. मात्र या सुट्ट्या निश्चित आणि ठराविक नसतात. त्यांना अनेकदा त्यांच्या कामाच्या स्वरूपामुळे, उदाहरणार्थ घरभेटी, आरोग्य शिबिरे, सतत उपलब्ध राहावे लागतात. सामाजिक सुरक्षा योजना. भारत सरकारने आशा स्वयंसेवकासाठी काही सामाजिक सुरक्षा योजना लागू केली आहे, ज्यामध्ये विमा संरक्षण, उदाहरणार्थ प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि निवृत्तीनंतरचे फायदे, उदाहरणार्थ प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना यांचा समावेश आहे. हे थेट सुट्ट्याशी संबंधित नसले तरी त्यांच्या कल्याणासाठी आहेत. थोडक्यात सांगायचं झाल्यास आशा स्वयंसेवकांना वर्षाला किती ठराविक सुट्ट्या मिळतात हे निश्चितपणे सांगणे कठीण आहे, कारण त्यांच्याकडे स्वयंसेवक दर्जा असल्याने त्यांना नियमित कर्मचाऱ्यासारख्या सुट्ट्या लागत नसतात. मात्र मातृत्व रजेसारख्या काही महत्त्वाच्या सुट्ट्यासाठी अनेक राज्यामध्ये तरतुदी केल्या जात आहेत.
आणि दुसरा मुद्दा, आशा स्वयंसेवकांची निवड झाल्यानंतर त्यांचे प्रशिक्षण आणि किती दिवस दिले जाते हा मुद्दा आहे. होय, आशा स्वयंसेवकांना निवड झाल्यानंतर निश्चितपणे प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण त्यांच्या भूमिकेसाठी आणि त्यांच्या करवायच्या कामासाठी आवश्यक कौशल्य विकसित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रशिक्षणाचा कालावधी आणि स्वरूप खालीलप्रमाणे असतात. मूलभूत प्रशिक्षण, इंडक्शन ट्रेनिंग. आशा स्वयंसेवकांना सुरुवातीला एक मूलभूत प्रशिक्षण दिले जाते. हे प्रशिक्षण साधारणपणे सात ते आठ दिवसाचे असते. यात आशाची भूमिका, आरोग्यसेवा प्रणाली, आरोग्यविषयक मूलभूत संकल्पना, संवाद कौशल्य, समुदाय एकत्रीकरण, कम्युनिटी मोबिलायझेशन इत्यादीचा समावेश असतो. महाराष्ट्र शासनाच्या माहितीनुसार आशा स्वयंसेविकाला एकूण प्रशिक्षणाचा कालावधी त्रेचाळीस दिवसाचा ठरवण्यात आलेला आहे. प्रशिक्षण मॉड्यूल्स. आशा आशांना विविध मॉड्यूल्सद्वारे प्रशिक्षण दिले जाते. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत नॅशनल हेल्थ मिशन सात प्रमुख प्रशिक्षण मॉड्यूल्स तयार करण्यात आले आहेत. या मॉड्यूल्समध्ये आ माता आरोग्य, बाल आरोग्य, पोषण, स्वच्छता, सामान्य आजार, संसर्गजन्य रोग, कुटुंब नियोजन तसेच आरोग्य हक्क आणि सेवापर्यंत पोहोचणे अशा विविध विषयाचा समावेश असतो. टप्प्याटप्प्याने प्रशिक्षण. हे प्रशिक्षण एकाच वेळी पूर्ण न होता अनेक टप्प्यामध्ये राऊंड दिले जाते. प्रत्येक टप्प्या टप्पा साधारणपणे पाच दिवसाचा असू शकतो आणि प्रत्येक टप्प्यात शिकलेले कौशल्य प्रत्यक्षात आणण्यासाठी काही आठवड्याचा कालावधी दिला जातो. पुनःप्रशिक्षण. आशांना वेळोवेळी मासिक सभामध्ये किंवा विशेष कार्यशाळामध्ये पुन्हा प्रशिक्षण दिले जाते. नवीन आरोग्य कार्यक्रम, अद्ययावत माहिती आणि विशिष्ट आरोग्य समस्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी हे पुनः पुनः प्रशिक्षण महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ, कोविड नाईन्टीनच्या साथीच्या काळात त्यांना कोरोना चाचणी आणि व्यवस्थापनाचे विशेष प्रशिक्षण देण्यात आले होते. प्रवासाच्या आणि दैनंदिन भत्ता आणि प्रशिक्षणाच्या काळात आशांना प्रवास भत्ता, टी ए आणि डी ए हा भत्ता दिला जातो. बघा, आशा स्वयंसेवकांचं, आशा वर्करचं जेव्हा प्रशिक्षण असते तेव्हा त्यांना प्रवासाचा आणि दैनंदिन भत्ता दिला जातो. कोणकोणता? टी ए आणि डी ए हा भत्ता दिला जातो. आशा स्वयंसेवकांनी निवड झाल्यानंतर त्यांना टप्प्याटप्प्याने आणि विविध मॉड्यूलद्वारे सखोल प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणाचे एकूण कालावधी सुमारे त्रेचाळीस दिवसापर्यंत असू शकते, जो अनेक फेऱ्यामध्ये विभागलेला असतो. हे प्रशिक्षण त्यांना त्यांच्या समुदायात प्रभावीपणे आरोग्य सेवा देण्यासाठी आणि आरोग्यविषयक माहिती पोहोचवण्यासाठी सक्षम करते. नेक्स्ट मुद्दा हा, आशा स्वयंसेवकांना रिटायरमेंट किती वर्षात असते? आशा स्वयंसेवकांची निवृत्तीच्या वयाबाबत सध्या पासष्ट वर्ष करण्याची मागणी आहे. काही राज्यामध्ये पासष्ट वर्षाचे निवृत्तीचे वय निश्चित केले आहे, तर काही ठिकाणी यावर अजूनही विचार सुरू आहे. सध्या स्थिती मा मान्यताप्राप्त स्वयंसेवक दर्जा. आशा स्वयंसेवकांना पूर्णवेळ कर्मचारी मानले जात नाही, तर त्यांना स्वयंसेवक म्हणून मानले जात दिले जा मानधन दिले जाते.
यामुळे त्यांना इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे निवृत्तीचे ठराविक नियम लागू होत नाही. निवृत्तीचे वय अनेक राज्यामध्ये आशा स्वयंसेविकांसाठी साठ वर्षे हे निवृत्तीचे वय मानले जाते. तथापि या वयात वाढ करून ते पासष्ट वर्ष करावे अशी मागणी अनेक संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. मागणीची कारणे आहे कामाचा अनुभव. आशा स्वयंसेविकांना अनेक वर्षाचा मौल्यवान अनुभव असतो, जो आरोग्य सेवेसाठी खूप महत्त्वाचा आहे. आर्थिक द्रय आ आर्थिक द्रय साठवा साठव्या वर्षी निवृत्त झाल्यानंतर त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. आयुर्मान वाढ. सध्याच्या काळात सरासरी आयुर्मान वाढ वाढले आहे, त्यामुळे साठ वर्षानंतर त्या कामा काम करण्यास सक्षम असतात. सामाजिक सुरक्षा योजना. सरकारने आशा स्वयंसेवकांसाठी काही सामाजिक सुरक्षा योजना लागू केल्या आहेत, ज्यात प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अपघात विमा आणि प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, निवृत्तीनंतर पेन्शन यांचा समावेश आहे. या योजना निवृत्तीनंतर काही प्रमाणात आर्थिक आधार देतात. सानुग्रह अनुदान. काही राज्यामध्ये कामावर असताना अपघाती मृत्यू झाल्यास किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास आशा स्वयंसेवकांना सानुग्रह अनुदान देण्याची तरतूद आहे. आशा स्वयंसेवकांना निवृत्तीचे वय साधारणपणे साठ वर्ष मानले जाते, परंतु पासष्ट वर्ष करावे अशी प्रबळ मागणी आहे. या मागणीवरून विविध राज्यामध्ये आणि केंद्र सरकार स्तरावर विचारमंथन सुरू आहे. निवृत्तीनंतर त्यांना काही सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ मिळतो. नेक्स्ट पॉईंट आहे, आशा स्वयंसेवकांना जिल्हा रुग्णालय अधिकारी यांच्या आदेशावरून काम करावे लागते किंवा राज्य सरकारने जे जी आर काढला आहे त्या जी आरनुसार काम करावे लागते. आशा स्वयंसेवकांना काम हे राष्ट्रीय आरोग्य अभियान, नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत चालते. हे अभियान केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या समन्वयाने राबवले जाते. त्यामुळे त्यांच्या कामावर जिल्हा रुग्णालय अधिकारी आणि राज्य सरकार दोन्ही प्रभाव असतो. हे आणि हे कोणते काम करतात? राष्ट्रीय आरोग्य अभियान हे भारत सरकारने एक मोठे आरोग्य अभियान आहे, जे देशभरात आरोग्य सेवा सुधारण्यासाठी कार्य करते. आशा स्वयंसेविका हा या अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. एन एच एमच्या मार्गदर्शन तत्वानुसार आशांची निवड आणि कार्यप्रणाली निश्चित केली जाते. राज्य सरकारने जी आर शासन निर्णय. प्रत्येक राज्य सरकार एन एच एमच्या मार्गदर्शन तत्वांना आपल्या राज्यातील परिस्थितीनुसार अंमलात आणण्यासाठी विशिष्ट शासन निर्णय, गव्हर्नमेंट रेग्युलेशन जी आर काढते. या जी आरनुसार आशा स्वयंसेवकांना मिळणारे मानधन, कामाची व्याप्ती, प्रशिक्षण आणि इतर नियम ठरवले जातात. उदाहरणार्थ, महाराष्ट्रातील आशा स्वयंसेवकांसाठी विविध शासन निर्णय आहेत, जे त्यांच्या मानधन वाढीसारख्या बाबी निश्चित करतात.
जिल्हा आणि स्थानिक पातळीवर नियंत्रण. जिल्हा आरोग्य समिती, डिस्ट्रिक्ट हेल्थ सोसायटी. जिल्ह्याच्या पातळीवर जिल्हा आरोग्य समिती आशांच्या निवडीचे अनुसरण आणि सामान्य प्रवेशन पर्यवेक्षण करते. तालुका आरोग्य अधिकारी, तालुका हेल्थ ऑफिसर आणि वैद्यकीय अधिकारी, मेडिकल ऑफिसर. आशा स्वयंसेवकांना थेट तालुका आरोग्य अधिकारी किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून कामाचे आदेश मिळतात. ते आशांना दैनंदिन कामाचे नियोजन करतात, त्यांना मार्गदर्शन करताना आणि त्यांच्या कामाचा आढावा घेतात. उदाहरणार्थ, कोविड नाईन्टीन साथीच्या काळात जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तालुका आरोग्य अधिकारी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना आशांना रॅपिड अँटीजन चाचणीचे प्रशिक्षण देण्याचे आणि किट उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले होते. गटप्रवर्तक आशा, प्रत्येक दहा आशावर एक गटप्रवर्तक किंवा काही ठिकाणी एका प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी एक गटप्रवर्तक असतो. गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांना आणि आरोग्य विभाग, उदाहरणार्थ तालुका आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका यांच्यात समन्वय समन्वय साध साध साधतायत समन्वय साधतं. आशाच्या अडचणी समजून घेतं आणि त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देतं. आशा स्वयंसेवकांना प्रामुख्याने राज्य सरकारद्वारे जारी केलेल्या जी आरनुसार काम करतात, कारण ते जी आर केंद्र सरकारच्या एन एच एम मार्गदर्शन तत्वानुसार आधारित असतात आणि स्थानिक गरजानुसार अंमलात आणले जातात. जिल्हा रुग्णालय अधिकारी आणि तालुका आरोग्य अधिकारी हे स्थानिक पातळीवर या जी आरची अंमलबजावणी सुनिश्चित करतात आणि आशांना त्यांच्या दैनंदिन कामासाठी थेट आदेश आणि मार्गदर्शन देतात. त्यामुळे त्यांच्या कामावर दोन्ही प्रभाव दो दोन्हीचा प्रभाव असतो. आशा वर्करचा जे आपण मी एक एक मुद्दा पाहिला, ते मुद्दा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला काही प्रश्न असेल तुमच्या मनात तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील आरोग्य आरोग्य डिपार्टमेंटचं आणि आशा वर्कर यांना जे वेळोवेळी प्रशिक्षण दिले जातील किंवा जे अपडेट येतील आशा वर्करसाठी ते वेळोवेळी मी या चॅनलवरती अपलोड करणार आहे व्हिडिओ. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.